भूकंपाचा हादरा, एक्सपर्ट टीम कधी येणार, भयभीत नागरिकांचा प्रश्न. गेल्या 2 ऑक्टोबरपासून नवापूर तालुक्यातील खोकसा, धनबर्डी, नागझरी, कामोद, दापूर, उचीमौली या गावांमध्ये रात्रीच्या वेळी भूकंपाचे सौम्य धक्के जाणवत आहे. या संदर्भात नागरिकांनी तत्काळ तालुका प्रशासनाला माहिती देऊन कळविल्यानंतर तहसीलदार, पोलीस प्रशासन तसेच काही राजकीय व सामाजिक कार्यकर्त्यांनी घटनास्थळी भेट देऊन या संदर्भात अधिक माहिती जाणून घेतली. एक्सपर्ट टीम बोलवून तपासणी केली जाईल असे आश्वासन दिले. मात्र अद्यापही प्रशासनाची एक्सपर्ट टीम पोहोचलेली नाही. त्यामुळे नागरिक भयभीत झाले आहे. 4 ऑक्टोबर रोजी रात्री 10 वाजून 18 मिनिटांनी भूकंपाचा मोठा हादरा बसला. या भूकंपाची नोंद गांधीनगर येथील केंद्रामध्ये नोंद देखील झाली आहे. नंदुरबार जिल्हा प्रशासनाने देखील या संदर्भात एका पत्रकाद्वारे माहिती दिली आहे. परंतु ज्या गावामध्ये भूकंपाचा हादरा बसत आहे त्या गावांची व्याप्ती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. यात विशेष म्हणजे भूकंप केंद्रामध्ये ज्या गावाची नोंद झाली आहे ते गाव आहे मोठे कडवान. परंतु मोठे कडवान या गावामध्ये असा कोणताही भूकंपाचा हादरा बसलेला नाही किंवा आवाज देखील झालेला नाही, अशी तिथल्या नागरिकांनी माहिती दिली आहे. खोकसा गावाच्या आसपास या भूकंपाचे हादरे बसत आहे, परंतु भूकंप केंद्रामध्ये लोकेशन मात्र दुसऱ्या गावाचे दिसत आहे. त्यामुळे हा नेमका प्रकार काय आहे आणि हा कधी बंद होईल, या ठिकाणी एखादी मोठी घटना होईल तेव्हा प्रशासन येईल का, असा संतप्त सवाल भयभीत नागरिकांनी विचारला आहे. Bureau report, Nandurbar News Network.
Kantilal Gavit, Kotkhambh आणि खोकसा, कामोद, दापूर या ठिकाणी रात्री भयंकर असा आवाज आला आणि आवाज आल्यानंतर सर्व लोक भयभीत झाले आणि गावकरी रस्त्यावर येऊन सगळे रात्रभर बसले होते. परंतु प्रशासनाने काहीही इथं लक्ष दिलेलं नाही किंवा तहसीलदार इथं आलेला नाही. तर प्रशासनाने लक्ष द्यावं आणि हे भयभीत लोक झालेले आहेत, यांचं मन शांत करण्यासाठी प्रशासनाने लक्ष देऊन पुढची प्रक्रिया म्हणजे जी चेकिंगसाठी येणारी होती ती टीम लवकरात लवकर पाठवावी. लोक भयभीत झालेले आहेत, मनातून शंका काढण्यासाठी प्रशासनाने लक्ष द्यावे ही नम्र विनंती.
मी सुनील गावित, पोलीस पाटील, खोकसा. अनेक दिवसापासून खोकसा गाव परिसरामध्ये धमाक्याचा आवाज येत आहे, ब्लास्ट होत आहे, असं भूकंपाचा धक्के जाणवत आहे आणि ते नोंद पण होऊन राहिले आहे. प्रशासनाला वेळोवेळी कळवून सुद्धा लक्ष देऊन नाही राहिलं आहे. मेरीची टीम येईल येईल, सोमवारी येईल सांगत आहे. जोपर्यंत हादसा होऊन काही मोठा अनर्थ होईल त्यावेळेस येईल का? प्रशासनाला माझी एकच विनंती आहे, लवकरात लवकर टीम बोलवून तपासणी करावी आणि लगेच त्याचं निराकरण गावकऱ्यांना द्यावं, कारण रात्रभर गावकरी रस्त्यावर बसून जागरण करून सगळे चिंतित आहे, घाबरलेले आहे. तरी शासनाने, प्रशासनाने, कलेक्टरांनी आणि तहसीलदारांनी यांनी सर्वांनी लवकर या गोष्टीला ॲक्शन घ्यावे, कारण काल रात्री 10 वाजून 18 मिनिटांनी जो धमाका झाला तो भयंकर होता आणि तो दापूर, उचीमौली, बोरपाडा, करंजी, मोहनपाडा, बोमदीपाडा, बोरपाडा या सगळ्या गावांना हादरून टाकला आहे आणि या खोकसा, कोटखांब, चिचलीपाडा या धनबर्डी या गावांना पण हादरवलं आहे. तरी प्रशासनानं माझी एकच विनंती आहे की लवकरात लवकर मेरीची टीम तात्काळ बोलवावी आणि प्रशासनाने या गोष्टीला गंभीराने लक्ष द्यावं आणि तात्काळ टीम बोलवून या गोष्टीला निराकरण करावं अशी माझी विनंती आहे.